नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 25 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणत्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कार्ड योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे? कोणत्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कार्ड योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांनी विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कार्ड योजना राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, देशातील 5 राज्यामध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची निवड झालेली आहे? देशातील 5 राज्यामध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचीही निवड केलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे वाशिम या जिल्ह्याची निवड केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, नुकतेच खालीलपैकी कोणत्या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा विक्रम केलेला आहे? नुकतेच खालीलपैकी कोणत्या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा विक्रम केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्टीव्ह स्मिथ यांनी 10,000 धावा करण्याचा हा विक्रम केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती प्रसारण मंत्रालयाने डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण अधिनियम 2005चा कायदा म्हणजे मसुदा तयार केला आहे. त्यानुसार किती वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर अकाउंट उघडण्यासाठी पालकाची परवानगी आवश्यकता असणार आहे? केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती प्रसारण मंत्रालयाने डिजिटल व्यक्तिगत डेटा संरक्षण अधिनियम 2025चा मसुदा तयार केला आहे. त्यानुसार किती वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर अकाउंट उघडण्यासाठी पालकाची आवश्यकता असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 18 वर्षाखालील हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, नुकतेच पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आलेले खालपैकी कोण वन्यजीव अभ्यासक, लेखक व अरण्य ऋषी म्हणून प्रसिद्ध आहेत? नुकतेच पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आलेले खालपैकी कोण वन्यजीव अभ्यासक व लेखक अरण्य ऋषी म्हणून प्रसिद्ध आहेत?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मारुती चिंतापल्ली हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी किती सदस्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे? मुख्यमंत्री सहायता निधीसाठी किती सदस्यांची समिती ही स्थापन करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 20 सदस्यांची ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, डेटा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? डेटा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 28 जानेवारी या दिवशी डेटा संरक्षण हा दिवस साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, यावर्षीचा केंद्रीय अर्थसंकल्प खालीलपैकी कोणामार्फत साजरा करण्यात येणार आहे? यावर्षी केंद्रीय अर्थसंकल्प खालीलपैकी कोणामार्फत हा सादर करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे निर्मला सीतारमन यांच्यातर्फे म्हणजे अर्थसंकल्प हा सादर करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित बारापाडा या आदिवासी पाड्यातील चेतराम पवार हे कोणत्या जिल्ह्यातील आहे? पद्मश्री पुरस्काराने सन्मानित बारापाडा या आदिवासी पाड्यातील चेतराम पवार हे कोणत्या जिल्ह्यातील आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे धुळे या जिल्ह्यातील चेतराम हे पवार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्थेने कोणता उपग्रह अवकाशात सोडण्याची तयारी केलेली आहे? भारतीय अवकाश संशोधन संस्थेने कोणता उपग्रह अवकाशात सोडण्याची तयारी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे NVS-02. काय मित्रांनो, NVS-02 या उपग्रहाची अवकाशात सोडण्याची तयारी केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, NVS म्हणजे 02 हा उपग्रह कोणत्या रॉकेटच्या सहाय्याने प्रक्षेपित केला जाणार आहे? NVS-02 उपग्रह कोणत्या रॉकेटच्या सहाय्याने प्रक्षेपित केला जाणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे GSLV या सहाय्याने म्हणजे प्रक्षेपित केला जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, माजी न्यायमूर्ती देवेंद्र चपळगावकर यांचे नुकते निधन झाले आहे. ते 2030 मध्ये वर्धा येथे झालेल्या कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? माजी न्यायमूर्ती देवेंद्र चपळगावकर यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते 2030 मध्ये वर्धा येथे झालेल्या कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 96व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे हरियाणा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव हा आयोजित केला जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, इस्रोने अध्यक्ष व्ही नारायण यांचे नेतृत्वाखाली होणारी NVS म्हणजे 0.2 चे प्रक्षेपित ही कितवी मोहीम आहे? इस्रोने अध्यक्ष व्ही नारायण यांच्या नेतृत्वाखाली होणारी NVS 02 चे प्रक्षेपण ही कितवी मोहीम असणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पहिली मोहीम असणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कोणत्या देशाने 2025 हे वर्ष समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? कोणत्या देशाने 2025 हे वर्ष समुदाय वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संयुक्त अरब अमिराती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, देशातील किती जिल्ह्यामध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे? देशातील किती जिल्ह्यामध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 जिल्ह्यामध्ये हा द्रोणागिरी उपक्रम हा राबविला जाणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? आसाम या राज्याची दुसरी राजधानी म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दिब्रुगड या जिल्ह्याची नियुक्ती म्हणजे या शहराची दुसरी राजधानी म्हणून घोषित करण्यात आलेली आहे, म्हणजे निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, नुकतेच स्टीव्ह स्मिथ या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा विक्रम केलेला आहे. हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? नुकतेच स्टीव्ह स्मिथ या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये 10,000 धावा करण्याचा हा विक्रम केलेला आहे. हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? भारतामध्ये शहीद दिवस हा कधी साजरा केला जातो?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 30 जानेवारी भारतामध्ये शहीद दिन हा साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, प्रजासत्ताक दिन 2025मध्ये आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम चित्रपट कोणत्या राज्याला मिळालेला आहे? प्रजासत्ताक दिनानिमित्त 2025मध्ये आयोजित परेडमध्ये सर्वोत्तम चित्रपट कोणत्या राज्याला मिळालेला आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश राज्याला मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, लिबिया लोबो या गोव्यातील कितव्या महिला वकील होत्या? लिबिया लोबो या गोव्यातील कितव्या महिला वकील होत्या? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पहिल्या महिला हे वकील होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, 2025 या वर्षातील G20 अध्यक्षपद खालपैकी कोणत्या देशाने स्वीकारलेले आहे? 2025 या वर्षातील G20 अध्यक्षपद हे खालपैकी कोणत्या देशाने स्वीकारलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब्राझील या देशाने स्वीकारलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? आयर्लंडच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मायकल मार्टिन यांची आयर्लंडच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम कधी सुरू करण्यात आला होता? बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम कधी सुरू करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 22 जानेवारी 2015 रोजी हा बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम उभारण्यात म्हणजे सुरू करण्यात आला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दिनेश वाघमारे यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे JD Vance यांनी अमेरिकेचे उपाध्यक्ष म्हणून शपथ घेतलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, खो खो दुसरा विश्वचषक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केल्या जाणार आहे? खो खो दुसरा विश्वचषक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केल्या जाणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2027 रोजी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, दुसरी विश्वचषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? दुसरी विश्वचषक स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बर्मिंगहम या ठिकाणी दुसरी विश्वचषक ही स्पर्धा होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये किती खेळाडूचा समावेश आहे? 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये किती खेळाडूचा समावेश आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 35 खेळाडूचा समावेश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, दुसऱ्या खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी नियोजित असलेले ठिकाण बर्मिंगहाम हे कोणत्या देशात आहे? दुसऱ्या खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी नियोजित असलेले ठिकाण बर्मिंगहाम हे कोणत्या देशात आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे इंग्लंड या देशामध्ये बर्मिंगहाम हे म्हणजे ठिकाण आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.